हाय सर्वांना, सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. पीठ लागले हाताला. तर चला, आता मस्तपैकी नाश्ता करायचा आहे मला. इकडं मेथीची भाजी केली, चपात्या केल्यात. आता पुरी अजून झोपलेल्या आहेत निवांत. आता मला करायचा आहे गरमागरम नाश्ता. छान तेलाची चपाती बनवली आणि आता मस्त नाश्ता करून घेणार आहे मी छानपैकी. आणि आता वाजले सांगू का, आज जरा उशीर झाला उठायला. उठले, पाणी भरलं, परत झोपून घेतलं, असं झालं. त्याच्यामुळे उशीर झाला. उशीर झाला पण मला कसं उशीर झाला तरी मला पटपट आवरते मी, कारण कसं पुरीना शाळेत सोडवायला जावं लागतं ना त्याच्यामुळे. तर आता वाजले तुम्हाला अरे बापरे, तुम्हाला सांगू किती वाजले आता? वर 9 वाजलेत. आणि लय घाई घाई केलं ना आपले जीवाचे होते हाल, म्हणून आराम करायचा मस्तपैकी. लय दगदग करायची नाही कामाची, जसं होईल तसं, टेन्शन नाही लेने का, खाने का पीने का, स्वस्थ रहने का. तर पुरी झोपलेत अजून निवांत, त्यांना काय करणार नाही आता नाश्ता, म्हणून मीच करून घेते आधी. तर मस्त TV वगैरे लावते, नाश्ता करता करता बघते, आवरते. व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची, मी एकदम डेंजर गोष्ट झाली असती एकदम, म्हणजे काय मी ती तुम्हाला आत्ता म्हणजे लय दिवस झालं ते झालं, पण मी तुम्हाला आत्ता शेअर करते काय झालं ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुणावर पण अशी वेळ नाही आली पाहिजे म्हणून मी तुम्हाला शेअर करते. पण हे सगळ्या झालेल्या गोष्टी आहेत, पण मी तुम्हाला, तुम्ही पण याच्यातून सावध व्हावं हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आता बाय बाय, भेटू लवकरच. मस्तपैकी आज आहे 1 तारीख, 1 तारीख पगाराचा दिवस. आता एवढं सर्व खायला आणलेलं आहे, तुम्हाला दाखवते. तर 1 तारीख म्हटल्यानंतर <laughs> मस्त एन्जॉय करायचं, पार्टी करायची. तर यात आणलेलं आहे मोमोज, प्रांजलला आवडतात मोमोज. तर इकडले मोमोज म्हणजे टेस्टी लागते, तर एकदम भारीतले गरमागरम आहे मोमोज आणले. इकडे चालले केकची पार्टी.
केक
तू तुझा केक खा, तिचं नको खाऊस. आधी आपण मोमोज खाऊया आणि मग धरपीस तू खा मोमोज.
खाणं नाही ना.
घाण नाही, टेस्टी. तर चला आता मस्तपैकी नाश्ता करतो. 6 वाजलेत, प्रांजलला शाळेतून सोडून आलो आणि तसंच
हे काय दाखव. हा केलं आता.
साखर नाही दिली. हा तूर डाळ यावेळेस विम बार असे आणले.
पप्पा, पप्पा घ्या घ्या खाऊ.
आणि हे बघा, हे रूम फ्रेशनर आणले, परफ्यूम बॅग कपाटात ठेवायला. आणि मला वाटतं 30 रुपयाचं असं नाही, 30 रुपये दिसले, पण ते 13 डेज म्हणून दोन दोन मागवले, असं झालं. किती कुटाणा. मॅगी आणि मॅगी तीन मागवले. आणि मला लगेच आहे ना एक व्हिडिओ आला, नगरमध्ये मॅगीमध्ये मेलेली पाल आढळली. काय कुटाणे झाले बाई, कसं व्हायचं? काही ऐकू नव्हतं मॅगीमध्ये. डीमार्ट मधून मॅगी आणली होती. तर तेल आपण कमीच लिहिले ह्यावेळेस, 4 किलो. दरवेळेस जास्त असते, जेव्हा आणली असेल तेव्हा जास्त भरतो आम्ही तेल.
पप्पा.
तेल, मसूर डाळ, चहा पावडर, मूग डाळ.
तुझा शॅम्पू. एक एक शॅम्पू दे.
ही साखर कुठे हो? साखर
आहे ना.
नाही, साखर नाही दिली त्यांनी, लिहिले की त्याच्यात?
हा, लिहिलंय.
येस, साखर आहे. गोण्या भरायच्यात, गोण्या आपल्याला लागतील का? घर हे आम्हाला बदलायचं म्हटलं गोण्या लागतील आता. तांदूळ 10 किलो. आता हे जपूनच ठेवा गोणी. त्या गोण्या आता आम्हाला पसारा न्यायच्या वेळेस ह्या गोण्या लागतील म्हणून जपून ठेवायला चालले, नाहीतर अशी एक गोणी लय महाग आहे.
आई,
तर एवढाच किराणा झाला. किती जाऊ? 4000 रुपयाचा.
4000.
4000 रुपये, 4000ला 100 कमी. तर चला आता भरायचे. चला मला मदत करू लागा. पुरी मला करू लागतात मदत. अहो तरी शॅम्पू घ्यायच्या राहिल्या.
पेट्रोल आणि साखर पण.
कम्फर्ट आणले कपड्यांना टाकायला थोडे. फुटलेली तो एक एक फुटलेली वाटतं वास होते.
पप्पा.
बस झालं मग,
मम्मा.
हम्म.
मम्मा.
काय काय बस झालं.
बस झालं. तर चला आता हे झाले पीठ मळून ठेवले. आज बनवायची पनीरची भाजी ना. एवढं डोकं दुखतंय ना, प्रमाणाच्या बाहेर डोकं दुखतंय. तर असं बांधले, आता मालिश करणार जरा झोपताना. एवढीच साईज दुखते, मालिश करते जरा. आणि उद्या उद्या परवा रविवारी डोकं धुईन म्हटलं. 2 दिवस मी तेल ना केसात मुरून देते. तर किराणा उद्या डबे बिबे घासायचे, किराणा भरायचा आहे बरण्यांमध्ये. लय काम असते. आता ना तुम्हाला एक सांगते, आता ना संध्याकाळचं पाणी यायला लागले, संध्याकाळचं 7:30 वाजता. पहिले नव्हते, आता यायला लागले. आता भारी वाटतंय बरं का, पाणी यायला लागलं. आता जायची वेळ आली आणि असं पाणी यायला लागलं. तर एवढ्या वर्षात पहिल्यांदा म्हणजे इथं ना टाकी बसवली त्यांनी बिल्डिंगमध्ये, पहिली नव्हती बसवली. आता मग संध्याकाळचं पाणी येते, भारी वाटते. सर्व काम वगैरे होते, भांडे वगैरे असतात ते होतंय. बरं झालं, काहीतरी चांगलं होतंय एक प्रकारे.
तर चला, कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. तर हा तुम्हाला एक गोष्ट, सकाळची गोष्ट सांगायची राहिली, ते सांगते तुम्हाला. तर ना घराचे पैसे आम्ही जमा केले होते. तर माझ्या अकाउंटवरती एवढे पैसे होते, सकाळीच सांगायचं आणि किराणाच्या याच्यात लक्षातच नाही. तर प्रांजल का प्रिशा या दोघी मोबाईल खेळत होत्या आणि कशात जात होतं काय माहिती, असे नाही का लगेच मेसेज पडायला लागले मला. 1 रुपया गेला, 2 रुपये गेला, एक गेम डाउनलोड. कसं असतं मोबाईलमध्ये कधी कधी बघा ॲटोमॅटिक गेम डाउनलोड होती, ॲटोमॅटिक गेम डाउनलोड होती. तर त्या पुरीने, आता माझा मोबाईल पुरींकडेच असतो, त्या बघत असतात सारखं माझा मोबाईल आणि मी व्हिडिओ पुरता घेते ना, त्यांच्याकडेच असतोय मोबाईल प्रांजल प्रिशाकडं. प्रांजल नाही घेते एवढी, पण प्रिशा घेते बघायला नुसती. आणि कशात जाते तिला काही कळत नाही, कशाचं डाउनलोड करते काय करते. आणि प्रांजलने कुठेतरी गेम डाउनलोड केली होती, त्याच्यामुळं असं काय गेले कशात, असं एक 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 रुपया माझा जायला लागला होता. म्हटलं काय व्हायला लागले अचानकच माझ्या नाही का. आणि एवढे घराचे पैसे, त्या गोष्टीला आता भरपूर दिवस झाले, ज्यावेळेस आम्हाला पैसे भरायचे चाललो होतो ना त्यावेळेची गोष्ट आहे, त्यावेळेस मी सांगितलं नाही, कारण घरचे टेन्शनमध्ये येतील म्हणून मी सांगितलं नव्हतं. कारण आता त्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत म्हणून मी म्हटलं तुम्हाला शेअर करावं. कारण असं ऑनलाईन बघा फ्रॉड कधी कधी म्हणतात तुम्ही ही गेम डाउनलोड करा, ती गेम डाउनलोड करा, त्याच्यातून तुम्ही पैसे कमवू शकता, पण काही उपयोग नाही, आपण त्याच्यातून फसलो जातो त्या गेममध्ये आणि आपल्याच अकाउंटवरचे पैसे रिकामे होत चालतात हे आपल्याला कळत नाही. तसंच ह्या पुढे काहीतरी करत होत्या, बरं झालं वाचलो, नाही तर माझं काही कल्याण नसतं. आणि मध्ये बघा न्यूजवर आलं होतं, कोल्हापूरच्या पोराने का कुणीतरी बापाने म्हशी घ्यायला पैसे ठेवले होते आणि ते सगळे पैसे 8 लाख रुपये होते, सगळे उडाले होते. असं असतं मुलांचं हातात म्हणजे मोबाईल देणं लयच अवघड आहे. हे असं का फिल्टर आहे का काय कळतच नाही मोबाईलमध्ये. नवीन मोबाईल आल्यापासून बघ हे असं व्हायला लागले, लिपस्टिक लावल्यासारखं होते. आता काही इंस्टाग्रामचं फिल्टर नाही की नाही का, फिल्टर इंस्टाग्रामचं फिल्टर आहे ते वाकडं तिकडे लिपस्टिक दिसते, मग ते फिल्टर नाही काहीच नाही बघा बरं का, तरी असं होतंय. लिपस्टिक लावलं आणि होठ बघा इकडून तिकडे हल्ल्यावाने असं होतं. काय सेटिंगमध्ये होते काय कळतच नाही. चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.